मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आपल्याला माहिती आहे की सध्या सिडकोच्या जवळजवळ 3322 घरांची सोडत सुरू आहे. सोडत अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि त्यासाठी अनेक अर्जदार हे ऑनलाईन अर्ज करत आहेत. पण या ठिकाणी एक अतिशय अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला गेला, तो म्हणजे या लॉटरीसाठी अर्ज करण्यापूर्वी आणि अर्ज केल्याच्यानंतर किंवा लॉटरी लागल्याच्यानंतर कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत या संदर्भात व्हिडिओ बनवा. म्हणून आज आपण नेमका सिडकोच्या लॉटरीसाठी लॉटरीपूर्वी कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत आणि लॉटरीच्या नंतर कोणते कोणते कागदपत्रे लागणार आहेत या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी काही सिडकोची सध्या तळोजा आणि द्रोणगिरी या दोन नोडमध्ये ही लॉटरी सुरू आहे. 3322 घरांसाठी लॉटरी आहे मित्रांनो. 1 BHK स्वरूपाचे घरे या ठिकाणी EWS आणि LIG अर्थातच सर्वसाधारण उत्पन्न गट, जनरल इन्कम ग्रुप अशा दोन उत्पन्न गटासाठी या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी तळोजातील विविध सेक्टर्समध्ये आणि द्रोणागिरीतील विविध सेक्टर्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो EWSच्या 1 BHKची किंमत ही साधारणतः 21.5 लाखापासून ते 23.5 लाखापर्यंत आहे आणि LIG जे काही सर्वसाधारण उत्पन्न गट आहे त्यांची किंमत 30.5 लाखापासून ते 34.5 लाखापर्यंत किमती ठेवण्यात आल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. या संदर्भात आपण विविध भागातून माहिती पाहतोय, पण आज नेमका आपण लॉटरीपूर्वी आणि लॉटरीनंतर कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत हे सविस्तर पाहणार आहोत एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर पहा मित्रांनो, जी काही सिडकोची माहिती पुस्तिका आहे त्या माहिती पुस्तिकेच्या पेज नंबर 10 अर्थातच पृष्ठ क्रमांक 10 वरती ही संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तुम्हाला सगळे मेन मेन पॉईंट्स मी तुम्हाला सांगतो, फक्त जे काही डॉक्युमेंटच्या संदर्भात आहेत तेवढेच पॉईंट आज आपण पाहूया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी पहिल्यांदा तुम्हाला अर्जदाराने ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी खालील माहिती सोबत ठेवावी, जेणेकरून अर्ज भरणे सुलभ जाईल. म्हणजे तुम्हाला काय काय माहिती ठेवायची, काय काय कागदपत्र लागणार आहे ही सगळी माहिती पाहूया. पहिल्या मित्रांनो, तुमच्याकडे नाव जे काही पॅन कार्ड प्रमाणे नाव असणं आवश्यक आहे. अर्थात तुम्हाला पॅन कार्ड जे काही नाव आहे स्पेलिंग बरोबर आहे का ते बघायचं आणि पॅन कार्डवरचं नाव तुम्हाला तयार ठेवायचं आहे. अर्थात पॅन कार्ड तुमचे रेडी पाहिजे. दुसरं एक कौटुंबिक उत्पन्न, त्यानुसार उत्पन्न गट, म्हणजे तुमचे जे काही इन्कम आहे ते इन्कम तुम्ही कॅल्क्युलेट करून ठेवा, तयार करून ठेवा आणि त्यासाठी तुम्हाला इन्कम सर्टिफिकेटसुद्धा लागणार आहे. पण इन्कम सर्टिफिकेट सध्या तुम्हाला अपलोड करायचं नाही आहे, फक्त जवळ ठेवा आणि त्या उत्पन्नानुसारच, त्या सर्टिफिकेटनुसार तुम्हाला इथे उत्पन्न टाकायचं आहे. आरक्षित प्रवर्ग, अर्थातच जर तुम्ही मागास प्रवर्गामध्ये असाल किंवा विशेष प्रवर्गामध्ये असाल, सामाजिक प्रवर्गामध्ये असाल तर नक्कीच तुम्ही त्यासाठी इथे निवड करू शकता. म्हणजे तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट किंवा विशेष प्रवर्गाचं सर्टिफिकेटसुद्धा असणं आवश्यक आहे. नंतर अर्जदार सध्या राहत असलेल्या घरांचा संपूर्ण पत्ता व पोस्टाचा पिनकोड क्रमांक, तुमच्याकडे current address with pin code number तुम्हाला तयार ठेवायचा आहे, ही माहिती तयार ठेवा.
नंतर अर्जदाराची जन्मतारीख. आता जन्मतारीख तुमची पॅन कार्ड प्रमाणेच तुम्हाला इथे एंटर करायची आहे, इतर जन्मतारीख ॲक्सेप्ट केली जाणार नाहीये. नंतर आधार कार्ड तुमचं माहिती पाहिजे, तुमचा आधार कार्ड असणं आवश्यक आहे आणि आधार कार्डची प्रत सुद्धा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आधार कार्डची कॉपी तुम्ही मोबाईलमध्ये किंवा फोटो काढून ठेवा. नंतर आहे अर्जदाराच्या बँक खात्याचा तपशील. अर्थातच नंतर कोणताही बदल केला जाणार नाही. तुम्ही जे काही बँकेचं अकाउंट देताय तो अकाउंट डिटेल देताना व्यवस्थित द्या. ज्या बँकेचा MICR number आहे किंवा IFSC number आहे अशाच बँकेचा तुम्ही या ठिकाणी डिटेल द्यायचे आहेत. जो कोणी अर्जदार असेल त्याच्या स्वतःच्याच बँकेचा डिटेल्स या ठिकाणी द्यायचे आहेत. नंतर पहा पुढचं अतिशय महत्त्वाचं आहे, अर्जदाराच्या स्वतःच्या बचत खात्याचा तपशील, जसे बँकेचे नाव, शाखा व पत्ता, खाते क्रमांक, बँकेचा MICR, IFSC क्रमांक द्यावा. अर्जदारास दुसऱ्या व्यक्तीच्या बँक खात्याचा तपशील देऊन अर्ज करता येणार नाही. असे केल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येतील. तसेच चालू खाते, संयुक्त खाते, NRI खात्याचा तपशील चालणार नाही. बघा, करंट अकाउंट, जॉईंट अकाउंट आणि फॉरेन अकाउंट जे असतं ते तुम्हाला इथे चालणार नाही. नंतर पहा, अर्जदाराचा स्वतःचा भ्रमणध्वनी क्रमांक, मोबाईल नंबर तुमचा स्वतःचा पाहिजे, जो करंट पाहिजे, चालू पाहिजे आणि ईमेल ID सुद्धा तुम्हाला देणं आवश्यक असणार आहे. नंतर आहे अर्जदार तसेच त्यांची पती पत्नी उत्पन्न असल्यास दोघांचे दिनांक 1 एप्रिल 2022 ते 31 मार्च 2023 या कालावधीतील वार्षिक कौटुंबिक उत्पन्न. तुमचं वार्षिक कौटुंबिक उत्पन्न जर दोघं जर जॉबला असेल तर दोघांचंही एकत्रित तुम्हाला उत्पन्न द्यायचं आहे. म्हणजे 1 एप्रिल 22 ते 31 मार्च 23च्या दरम्यान तुम्हाला उत्पन्न द्यायचं आहे. अर्थात तुमच्या उत्पन्नाचा दाखला सुद्धा असणं आवश्यक आहे. अर्जदाराने अर्जामध्ये त्याचा स्वतःचा पॅन कार्ड नंबर देणे बंधनकारक आहे. सदर क्रमांक चुकीचा आढळल्यास अथवा पॅन कार्डचा क्रमांक दिल्याचे चुकीचा क्रमांक दिल्याचे आढळल्यास असे अर्ज चुकीची माहिती दिल्यामुळे कोणतेही कारण न देता रद्द करण्यात येतील. पॅन कार्ड नंबर प्रॉपर द्या, त्याशिवाय तुमचे पुढे प्रोसेस होणार नाहीये जे काही फॉर्म आहे ते. अर्जदाराने स्वतःचे स्कॅन केलेले 50 KB पर्यंत, अतिशय महत्त्वाचं, अर्जदाराने स्वतःचे स्कॅन केलेले 50 KB पर्यंत JPG फॉर्मॅटमध्ये असलेले ठळक व सुस्पष्ट असलेले छायाचित्र तयार ठेवावे. तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईज फोटो पाहिजे जो तुम्हाला इथे द्यायचा आहे, जो 50 KB पेक्षा कमी असणं आवश्यक आहे. आणि शेवटचं मित्रांनो, ज्या प्रवर्गात अर्ज केला असेल त्या प्रवर्गाकरता आवश्यक प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही ज्या प्रवर्गात असाल, विशेष प्रवर्ग, सामाजिक प्रवर्ग, मागास प्रवर्ग, त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आता याच्यापैकी तुम्हाला अपलोड काय करायचं मित्रांनो, तर या जे काही तुम्हाला 7-8 अर्ज जे डॉक्युमेंट्स दिलेत, 9 डॉक्युमेंट्स, त्याच्यापैकी तुम्हाला अपलोड करायचं आहे. ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्हाला इथे तुमचा पासपोर्ट फोटो अपलोड करायचा आहे, तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचं आहे, तुमचं बँकेचं जे काही कॅन्सल चेक आहे तो इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. अर्थातच त्याची फिजिकल कॉपी तुम्हाला इथे अपलोड करणं आवश्यक आहे. आता हे झालं मित्रांनो, अर्ज भरण्यापूर्वी तुम्हाला काय तयारी ठेवायची व काय कागदपत्र डॉक्युमेंट तुम्हाला तयार ठेवायचे ते. आता पुढे पहा, अर्ज झाल्याच्या नंतर किंवा तुम्हाला लॉटरी लागल्याच्या नंतर काय काय डॉक्युमेंट्स आहेत ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जे काही सोडतीच्या नंतर जे काही पेज क्रमांक 19 पृष्ठ क्रमांकावरती बघा, संगणकीय सोडतीत यशस्वी झाल्यानंतर अर्जदारांनी दाखल करावयाच्या कागदपत्रांचा तपशील. आता इथे सुद्धा महत्त्वाचं आहे की तुम्हाला कोणते कोणते कागदपत्र या ठिकाणी द्यायचे आहेत, कुठे द्यायचे आहेत कागदपत्र ते सुद्धा मी सांगतो. सोडतीत यशस्वी झालेल्या अर्जदारांना खालीलप्रमाणे कागदपत्रे पात्रता निश्चित करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने तसेच त्याची प्रत सिडको निवारा केंद्र T271 tower number 10 8वा मजला CBD Belapur railway संकुल CBD Belapur Navi Mumbai येथे सादर करावीत. तुम्हाला जे काही निवारा केंद्र आहे सिडकोचं, तिथे तुम्हाला डॉक्युमेंट सादर करायचे आहेत. कोणते कोणते डॉक्युमेंट्स आहेत? अर्जदाराने आपले वय अर्ज सादर केल्याच्या दिनांक रोजी 18 वर्षापेक्षा जास्त होते हे सिद्ध करण्यासाठी आधार कार्ड, जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जिल्हा शल्य चिकित्सक यांचा दाखला इत्यादी यांची प्रत स्वप्रमाणित करून द्यावी. तुम्हाला ह्याच्यापैकी एक कुठलं तरी द्यायचं आहे, आधार कार्ड किंवा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, पॅन कार्ड चालणार नाही, म्हणून इथे स्वयंप्रमाणित स्वतःची सही करून तुम्हाला द्यायची आहे. दुसरं, महाराष्ट्र राज्याच्या कोणत्याही भागामध्ये अर्जदाराचे किमान 15 वर्षे सलग वास्तव्य असल्याबाबतचे सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेले महाराष्ट्रातील अधिवासाचे प्रमाणपत्र अर्थात डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला सादर करणं आवश्यक आहे. त्याशिवाय माजी सैनिक किंवा सैन्य दलातील कर्मचारी यांना डोमिसाईलची अट ठेवण्यात आलेली नाही. नंतर बघा 6.3 अर्जदाराचे दिनांक 1 एप्रिल 2022 ते 31 मार्च 2023 या कालावधीतील 12 महिन्याचे सरासरी कौटुंबिक वार्षिक उत्पन्न म्हणजे पती आणि पत्नी दोघांचंही मिळून जे काही उत्पन्न आहे त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला देणं आवश्यक आहे. नंतर पहा मित्रांनो, अर्जदार अविवाहित असल्यास, आता पती पत्नीचा उल्लेख केला आहे, समजा एखादा अर्जदार अविवाहित असेल तर काय करायचं आहे? अर्जदार अविवाहित असल्यास तो जर नोकरी करत असेल, व्यवसाय करत असेल, स्वयंरोजगार असेल तर त्यांनी तहसीलदार यांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला द्यायचा आहे किंवा आर्थिक वर्ष 2022-23 आयकर विवरणपत्र अर्थातच IT रिटर्नची प्रत तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. इथे बघा आर्थिक वर्ष 22-23 आणि जे काही वित्तीय वर्ष आहे ते आहे 22-23 आणि मूल्यांकन वर्ष आहे 23-24. नंतर बघा अर्जदार नोकरी करीत असल्यास, आता इथे काय आहे की नोकरी करीत नसेल तर तहसीलदाराचं द्यायचं आहे किंवा आर्थिक वर्ष द्यायचं आहे. जर तो नोकरी करत असेल तर त्यांना काय द्यायचं आहे, मागील 12 महिन्याची वेतन चिठ्ठी किंवा वेतन प्रमाणपत्र, तुम्हाला 12 महिन्याची सॅलरी स्लिप द्यायची किंवा हेड ऑफ डिपार्टमेंटचं जे काही वेतन प्रमाणपत्र असतं ते तुम्हाला इथे द्यायचं आहे. कंपनी लेटर हेडवर किंवा आर्थिक वर्ष 2023-24 आयकर विवरणपत्र, एकतर तुम्हाला 12 महिन्याची वेतन पावती द्यायची, म्हणजे जे काही पावती असते पगाराची ती द्यायची, किंवा वेतन प्रमाणपत्र जे कंपनीच्या लेटर हेडवर असेल किंवा त्याच्यापैकी एक कुठलं तरी आर्थिक वर्ष 2022-23 आयकर विवरणपत्र एवढं तुम्हाला सादर करायचं आहे. पण तिथे जर तो अर्जदार अविवाहित असेल तर विवाहित असल्यास त्यांनी काय करायचं, सेम आहेत, बाकी काही फरक नाहीये, फक्त त्यांनी काय करायचं की तहसीलदार यांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला किंवा आर्थिक वर्ष 22-23 आयकर विवरणपत्र, पण अर्जदार फक्त गृहिणी असल्यास तसे स्वयं घोषणापत्र द्यावे. अर्जदार जर गृहिणी असेल, अर्जदार जर म्हणजे काम करत नसेल, म्हणजे नोकरी वगैरे नसेल, पण त्यांना जर सिडकोचं घर हवं असेल ते फॉर्म भरू शकतात जर पतीचं उत्पन्न असेल तर, पण त्यांना तसं स्वयं घोषणापत्र द्यावं लागणार की मी कुठल्याही प्रकारचं म्हणजे फक्त मी गृहिणी आहे, मी कुठलाही व्यवसाय करत नाही. हा एक खूप चांगला ऑप्शन इथे सिडकोने ठेवला मित्रांनो. त्याच्यामुळं पती पत्नीपैकी पती जरी काम करत असेल आणि पत्नी काम करत नसेल तरी पत्नीच्या नावे सुद्धा अर्ज करता येतो, हे मात्र या ठिकाणी लक्षात ठेवा.
नंतर मित्रांनो, अर्जदार नोकरी करीत असल्यास 12 महिन्याचे वेतनची प्रमाणपत्र तेच सेम आहे मित्रांनो, याचा काही फरक नाही आहे. फक्त इथे क जो पॉईंट दिलाय तो बघा, पती पत्नीची नोकरी करत असल्यास त्यांचे वेतन प्रमाणपत्र, आयकर विवरणपत्र, वेतनपत्र. समजा पती आणि पत्नी दोघंही नोकरीला असतील तर दोघांचंही वेतन प्रमाणपत्र, दोघांचंही IT return किंवा दोघांचंही वेतनपत्र लागणार आहे. तिथेच बघा खाली काय दिलंय, पती पत्नी व्यवसाय करीत असल्यास, समजा ते व्यवसाय करतात, पहिला आपण नोकरीबद्दल पाहिलं, आता व्यवसाय बघू, ती व्यवसाय करतात तर त्यांचं तहसीलदार यांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला पाहिजे किंवा आर्थिक वर्ष 2023चा आयकर विवरणपत्र हवं आहे. नंतर पती पत्नी नोकरी करीत नसल्यास तसे स्वयं घोषणापत्र द्यायचं. तर दोघंही नोकरी करत नसतील तर तसं त्यांना लिहून द्यावं लागेल की आम्ही नोकरी करत नाही. नंतर 6.4 अर्जदार किंवा त्याची पती पत्नी किंवा अज्ञान मुली यांचे संपूर्ण भारतात कुठेही पक्के घर नसल्याबाबतचे 100 रुपये मुद्रांक शुल्काचे क्षतिपूर्ती बंद, त्याला अफिडेव्हिट म्हणतो, ते सादर करणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला हे फक्त आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आहे मित्रांनो, तुमचं संपूर्ण भारतात कुठेही घर नाही असं तुम्हाला शपथपत्र द्यावं लागणार आहे. नंतर अर्ज किंवा त्याचे पती पत्नी, आता जे कोणी सर्वसाधारण उत्पन्न गट आहे मित्रांनो, जे सर्वसाधारण प्रवर्गाचा गट आहे त्यासाठी काय अट आहे की दोघांच्याही नावे कुठेही घर म्हणजे दोघांच्याही नावे किंवा अज्ञान मुलांच्या नावे मालकी तत्वावर नवी मुंबईत कुठंच घर नाही असं तुम्हाला लिहून द्यावं लागणार आहे. म्हणजे पूर्वीच्या याच्यात कसं होतं की संपूर्ण भारतात कुठेच घर नाही असं दिले आणि पण जे सर्वसाधारण प्रवर्ग आहे त्यासाठी नवी मुंबईत कुठेच घर नाही असं तुम्हाला द्यायचं आहे पती पत्नी किंवा अज्ञान मुलांच्या नावे. तसे 100 रुपयाचे स्टॅम्प पेपरवर तुम्हाला लिहून द्यायचं आहे. तसा प्रतिज्ञापत्राचा नमुना हा सोबत जोडण्यात आलेला आहे. ह्या बुकलेटच्या शेवटी सगळे नमुने देण्यात आलेले आहेत. शेवट नंतर बघा, अर्जदारांच्या राखीव प्रवर्गात अर्ज केला असेल त्या प्रवर्गात मोडत असल्याबाबतचा संबंधित सक्षम प्राधिकाऱ्याकडून प्राप्त केलेल्या दाखल्याची स्वयंप्रमाणित प्रत. म्हणजे तुम्ही जर विशेष मागासवर्गीय प्रवर्गात असाल, सामाजिक प्रवर्गात असाल तर नक्कीच तुम्हाला तसं प्रत सादर करायची, स्वतःची सही करून सादर करायची आहे. नंतर 6.7 मित्रांनो, इथे तुम्ही जर SC, ST, NT किंवा DT असाल तर तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र किंवा कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट देणं बंधनकारक आहे. हे जे काही सर्टिफिकेट आहे मित्रांनो ते जर दिलं नसेल तर तुम्हाला त्या घराचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे तसेच इतर राज्यातील जे काही असतील अर्जदार त्यांचं मात्र व्हॅलिडिटी ते व्हॅलिड होणार नाही, त्यांना मात्र जनरल पब्लिक कन्सिडर केलं जाणार आहे. नंतर यशस्वी अर्जदार व्यक्तीला दुसरी व्यक्ती पडताळणी करता येत असल्यास त्यांना सोबत त्यांच्या नावे रजिस्टर्ड पॉवर ऑफ अटॉर्नी घेऊन येणे अनिवार्य राहील. जर समजा तुम्ही येऊ शकत नाही, तुमचं वय जास्त आहे, तुम्ही पेशंट आहात, तुम्हाला घर लागलंय, तर तुम्ही येऊ शकत नसाल तर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला पाठवू शकता, पण त्याच्यासोबत पॉवर ऑफ अटॉर्नी देणं आवश्यक आहे. पॉवरचे अधिकारपत्र त्यांच्याकडे देणं अतिशय आवश्यक आहे. आणि याच्यानंतर शेवटचं बघा मित्रांनो, इथे पात्रतेसाठी सादर करावयाचे कागदपत्रांची यादी, प्रतिज्ञापत्रे, नमुने इत्यादी सिडकोच्या https://cidco.nivarakendra.com याच्यावरती देण्यात आलेले आहे. तुम्ही तिथे जाऊन ते पाहू शकता. सगळे सोडतीनंतर सगळं उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तशी तुम्हाला SMS द्वारे सुद्धा तशी सूचना केली जाणार आहे, पण फक्त स्वतंत्ररित्या ते नमुने तुम्हाला पाठवण्यात येणार नाही. तुम्ही ते डाउनलोड करा आणि ते प्रिंट घेऊन तुम्हाला ते सादर करायचे आहेत. अशा प्रकारे सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत मित्रांनो ते सगळे डॉक्युमेंट जमा करायचे आहेत. पुढे बघा, जे कोणी डॉक्युमेंट्स तुम्ही पाठवताय ते सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला टपालीने पाठवायचे नाही, तर जबाबदार व्यक्तीसोबतच तुम्हाला पाठवायचे आहेत. बाय हँडच तुम्हाला ते जमा करायचे आहेत, त्याचे टोकन घ्यायचं आहे, तुम्हाला पोस्टाने पाठवता येणार नाहीत. सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला नेऊन द्यायचे आहेत. नंतर प्रधानमंत्री आवास योजनेत जे नोंदणी केलेली आहे त्याचा सर्टिफिकेट तुम्हाला आवश्यक आहे. म्हणजे फक्त आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जे PMAYसाठी अर्ज करतात त्यांना PMAYचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट अनिवार्य असणार आहे. नंतर जिल्हा शल्य चिकित्सक यांनी दिलेले दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र, जर तुम्ही हँडिकॅप असाल तर अपंगत्वाची टक्केवारी 40% जास्त असेल तर तुम्ही नक्कीच हँडिकॅप दिव्यांग अर्थातच दिव्यांगाचं प्रमाणपत्र तुम्ही देऊ शकता. नंतर माजी प्रवर्ग जिल्हा सैनिक मंडळाद्वारे दिलेले प्रमाणपत्र तुम्हाला माजी सैनिकासाठी द्यायचं आहे. पत्रकार असेल तर नमुना ई तुम्हाला द्यायचा आहे, म्हणजे पत्रकार असल्याचे प्रमाणपत्र आणि नमुना ई दोन्ही तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. माथाडी कामगार असेल तर तसेच तुम्हाला माथाडी कामगाराचं सर्टिफिकेट असेल, तुम्हाला नंबर भेटला असेल ते तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. प्रकल्पग्रस्त असाल तर अवॉर्ड कॉपी आणि वंशावळ नोटरी करून किंवा मेट्रो सेंटर यांनी दिलेले प्रकल्पग्रस्ताचा दाखला PAP certificate तुम्हाला देणं आवश्यक आहे. धार्मिक अल्पसंख्याक असेल तर शपथपत्र नमुना F जो शेवटी दिलेला आहे तो तुम्हाला द्यायचा आहे. राज्य सरकारी कर्मचारी असेल तर तुम्हाला नमुना D म्हणजे तुमच्या डिपार्टमेंटच्या हेड लेटरवरती ते तुम्हाला सक्षम अधिकाऱ्याच्या सही व शिक्क्यासहित तुम्हाला ते सादर करायचं आहे. म्हणजे एकंदरीत जे काही डॉक्युमेंट्स आहेत अशा प्रकारे तुम्हाला सादर करायचे आहेत. मित्रांनो, हे अतिशय महत्त्वाचे डॉक्युमेंट्स होते जे तुम्हाला लॉटरीनंतर सादर करायचे होते किंवा सादर करावे लागणार आहेत.
तर मित्रांनो, एकंदरीत सिडकोच्या लॉटरीपूर्वी आणि सिडकोच्या लॉटरीनंतर कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत हे आपल्याला समजलं असेल. मित्रांनो, या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख मित्रांनो 27 मार्च 2023 पर्यंत तुम्ही सिडकोच्या या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.